नमस्कार प्रेक्षको, marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आज सहावा दिवस आहे. दहा तारखेपासून ते उपोषणाला बसलेले आहेत आणि कुठल्याही प्रकारचा अन्नाचा कण त्यांनी कालपर्यंत घेतला नव्हता. मात्र काल दोन सलाईन आणि आज त्यांनी पाणी घेतलेलं आहे. म्हणजेच प्रकृती खालावलेली आहे अशा प्रकारच्या बातम्या येतात, अशा प्रकारची माहिती मिळते आहे. या सगळ्या गोष्टींकडं माध्यमांनी आणि सरकारनं दुर्लक्ष केलं आहे असा आरोप जरांगे पाटलांच्या समर्थकांचा आहे. आणि या सगळ्या गोष्टी होत असताना या सगळ्या गोष्टी खरंच घडल्यात का, म्हणजे काय तर माध्यमांनी दुर्लक्ष केलं आहे का, नेते पुढाऱ्यांनी दुर्लक्ष केलं आहे का, आणि त्याचं नेमकं कारण काय आहे याबद्दल आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये बोलणार आहोत. सुरुवातीपासून आपण सांगत आलेलो आहोत की काय नेमकं घडणार होतं आणि काय घडलेलं आहे. मी या व्हिडिओमध्ये आणि या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व लोकांना आवाहन करू इच्छितो की आमचा हेतू कुठल्याही समाजाला काहीही दुःख पोहोचवायचा किंवा मग त्या समाजाची नुकसान होण्याचा किंवा मग समाजाची हानी होण्याचा कुठल्याही प्रकारचा हेतू आमचा नाही आहे. वैयक्तिक कुठल्या समाजाचा द्वेष करणं किंवा मग कुठल्या समाजाला खाली दाखवणं किंवा मग त्यांची बदनामी करणं अशा प्रकारचा सुद्धा कुठल्याही प्रकारचा हेतू आमचा नाही आहे. मात्र तरीसुद्धा काही लोक आमच्यावर शिंतोडे उडवत आहेत. मी नेहमी सांगत आलेलो आहे आणि आत्तासुद्धा पुन्हा सांगतो की एखादा समूह लाखो करोडोंच्या संख्येने एकत्र येत असेल आणि त्याच्या विरोधात बोलणं म्हणजेच त्या समूहाकडून काहीतरी चुका होत आहेत असं म्हणणं ही फार काही सोपी गोष्ट नाही आहे. समजून घ्या तुम्ही की आम्हाला वाटत नाही आहे का की आम्ही या सगळ्या गोष्टी करतोय, मात्र आम्हाला भीती आहे, भीती आहे, मात्र खरं बोलणं चुकीचं आहे का याचंही उत्तर द्या. आम्ही बोलत असो मात्र आमच्या बाबतीमध्ये काही गोष्टी घडलेल्या आहेत म्हणून बोलतोय. म्हणजेच आम्हाला सगळ्या लोकांच्या धमक्या येत आहेत, तुम्हाला जिवंत जाळू, तुम्हाला घरदार नाही येत का, तुम्हाला लेकरं बाळं नाही येत का, या सगळ्या गोष्टींच्या धमक्या आम्हाला येत आहेत आणि या सगळ्या गोष्टी भविष्यामध्ये घडूसुद्धा शकतात. मात्र आज जी परिस्थिती आहे ना त्या परिस्थितीमध्ये खरं बोलणं गुन्हेगारी स्वरूपाचं आहे आजच्या घडीला. म्हणजे जरी आम्ही खरं बोलत असलो, एखाद्या समूहाच्या विरोधात बोलत असलो तरी आम्ही गुन्हेगार आहोत त्यांच्या नजरेमध्ये, अशा गोष्टी आहेत. आम्हाला तसं प्रेझेंट केलं जातं आहे काही लोकांकडून. सुरुवातीपासून मनोज जरांगे पाटलांना माध्यमांनी फोकस केलं. जरांगे पाटलांची थोडीशी तब्येत खालावली की मंत्रिमंडळाचं शिष्टमंडळ यायचं, सरकारचं शिष्टमंडळ यायचं आणि ते काही ना काही कागदपत्र घेऊन यायचे. काही वेळा शिष्टमंडळ आलं की तारखा पुढे ढकललेल्या आहेत आणि या सगळ्या गोष्टी आम्ही बोलून दाखवलेल्या आहेत. आणि आता तारखा का ढकलल्यात असाही सवाल उपस्थित नाही करायचा म्हणल्यानंतर काय नेमकं समजायचं लोकांनी. बरं, आम्ही ज्या गोष्टी पहिल्या सहा महिन्यांपासून उपस्थित केलेल्या आहेत त्या गोष्टी चुकीच्या ठरल्या आहेत का, तर आम्ही असे कान पकडू ना, आम्ही जर बोललेल्या गोष्टी चुकीच्या ठरलेल्या असले तर. बरेचसे लोक जबरदस्तीने विनाकारण आम्हाला माफी मागा, समाजाची माफी मागा, तुमची जबाबदारी आहे, तुम्ही आरोप केलेत, या सगळ्या गोष्टी आमच्यावर विनाकारण जबरदस्ती लादल्या जात आहेत. आमची इच्छा जरांगे पाटलांना किंवा मग तमाम मराठा समाजाला काही व्हावं अशा प्रकारची मुळीच नाही आहे.
मात्र ही उपोषणाची वेळ कुणी कोणावर आणली या सगळ्या गोष्टींचा विचार, चिंतन, मनन होणं गरजेचं आहे. आज मराठा समाजाकडून सहानुभूती जरांगे पाटलांना मिळते आहे, ते उपोषण करतायत, मात्र त्याची वेळ नेमकी कोणी आणली याला तुम्ही सवाल विचारणार आहेत की नाही विचारणार आहेत? आणि त्याच लोकांना आम्ही आज नाही पाच महिन्यापूर्वी सवाल विचारा असं आवाहन केलं होतं, मात्र कुठल्याही प्रकारचा सवाल तसा विचारला नाही. टोकाची भूमिका घेतल्यानंतर आज तुम्ही सवाल विचारत आहेत, सगळी वेळ निघून गेल्यानंतर. मला वाटतं उपोषणाची वेळ का आली त्यावर थोडंसं आपण चिंतन व्यक्त करू. म्हणजे ते माझं खरंच आहे असं अजिबात समजू नका. मी त्यावर काही विश्लेषण किंवा चर्चा करेल किंवा मग काही मुद्दे उपस्थित करेल. ते तुम्हाला योग्य वाटले तर ऐका, नसेल तर राहू द्या, काहीही हरकत नाही. म्हणजे माझं सर्व लोकांनी ऐकावं किंवा marathi महाराष्ट्राचं सर्व लोकांनी ऐकावं, त्यांच्या म्हणण्यानुसार वागावं असं कुठल्याही प्रकारचं कोणालाही सिंगल व्यक्तीला बंधन, दबाव अजिबात नाही, हे समजून घ्या. आता मुद्दे सांगतो की जरांगे पाटलांनी तीन वेळा उपोषण सोडलं, आता ही चौथी वेळ आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये काय नेमकं झालेलं आहे त्यांनाच माहिती आहे आणि सरकारला माहिती आहे. पुन्हा एकदा प्रकर्षानं सांगतोय की आत्ताच समाजातील लोकांच्या काही पोस्ट आहेत आणि काही लोकांनी आता काही तालुक्यांमध्ये, जिल्ह्यामध्ये रास्ता रोको करायला सुद्धा सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी का घडतायत त्याबद्दल काही बोलणार आहे. म्हणजे कालच्या उपोषणापासून आजपर्यंत हाच सवाल विचारला जातोय की माध्यम सरकार का दुर्लक्ष करतंय? हा सगळ्यात मोठा सवाल सर्व समाजा समाजाचा आहे, तो माझाही आहे. माध्यमांनी का तोंड फिरवलेलं आहे किंवा मग नेत्यांनी का तोंड फिरवलेलं आहे? जे लोक काल यायची आणि तीन तीन तास बंद दाराआड चर्चा करायची, जे राजेश टोपे होते त्यांनी कालच्या काही दिवसापूर्वी जरांगे पाटलांची एका खोलीमध्ये तीन दिवस तीन तास चर्चा केली, अशा बातम्या आम्ही ऐकलेल्या आहेत. म्हणजे आम्ही तिथं उपस्थित नव्हतो, मात्र बातम्या आम्ही ऐकलेल्या आहेत. ते नेमके कशासाठी येत होते, आज ते नेमके कुठं आहेत, राजेश टोपे नेमके कुठं आहेत आणि शिंदे सरकारचे जे काही मंत्रिमंडळातली लोकं येत होती, शिष्टमंडळ येत होतं, ते नेमके कुठं आहेत, ते का येत नाहीत आज? काहीही कारण नाही आहे का त्याला मित्रांनो? ह्या गोष्टी तुम्हाला समजून घ्याव्या लागणार आहेत की नाही? कालच्या मोर्चा आंदोलनाला जे आहे ते माध्यमांनी फार फोकस केलेलं नाही. सेकंदा सेकंदाची बातमी पाठीमागच्या आंदोलनाच्या काळामध्ये जरांगे पाटलांची दाखवायची, कॅमेऱ्याच्या तिथं लाईन लागलेल्या होत्या, उभी व्हॅन्स उभ्या होत्या, मग त्या आज का नाही आहेत हा सवाल माझा सुद्धा आहे, जसा मराठा समाजाचा आहे. आणि आजच नाही मित्रांनो, पहिल्यापासून विचारत होतो आम्ही. आज तो सवाल का, आज तो सगळा फौजफाटा त्या ठिकाणी का नाही आहे? नेते मंडळी कुठल्याही प्रकारच्या माध्यमांवर एकही ब्रश शब्द का काढत नाहीत? छगन भुजबळ का शांत आहेत? आणि छगन भुजबळ शांत आहेत एवढंच नाही तर जो व्यक्ती छगन भुजबळ बोलत असताना शांत होता तो व्यक्ती काल कसा बाहेर आलाय? म्हणजेच कोण? सदावर्ते. सदावर्ते दरदा दरवाजात बसलेले असतात. मी फेसबुकला पोस्टही केली होती की आमचा दोस्त आंघोळ करतोय, म्हणजे तुमची वाट पाहतो तो, तुम्ही कधी चूक करता आणि त्याची चूक मी उचलून कोर्टात सादर करू, यासाठी वाट बसतोय बघतोय मित्र. आणि तिथं कोर्टात दारात बसून असतो तो घराच्या की तुम्ही कधी चूक करताय ती चूक घेऊन मी कोर्टात जाऊन दाखल करतो. या सगळ्या गोष्टी तुम्ही चुका करा ते असं नोंदून ठेवतंय. तुम्ही चुका करतात सोडून देतात, तुम्ही चुका करता सोडून देतात. तो काळे कागद करतो मित्रांनो, काळे असे खट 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 काळे कागद करतो आणि ते कागद उचलून असं घेऊन थेट कोर्टात जातो आणि तिथं कोर्टात सादर करतो. तुम्हीच म्हणत असता जरांगे पाटील की हे राज्य कायद्याचं राज्य आहे, संविधानाचं राज्य आहे, मग इथं तोंडी बोलण्याला काही फायदा आहे का? तोंडी बोलण्याला काही उपयोग आहे का? तोंडी बोलण्याला पुरावे मानले जातात का? कागदांना पुरावे मानले जातात ना. या सगळ्या गोष्टी कॉमन आहेत. मग कागदाचे पुरावे किंवा मग कागदाचा फायदा कोण घेतं? सदावर्ते. तुमच्या चुका नोंद करतो तो. रात्री तीन वाजता सभा झालेली, रात्री चार वाजता सभा झालेली, कोणत्या चौकामध्ये राडा झाला, कोणत्या चौकामध्ये बंदिश झाले, किती वाहन वाहतूक ठप्प झाली, कोणाचे काय विस्कळीत झालं, याची नोंद करतो मित्रांनो तो ज सदावर्ते. आणि तो माणूस थेट कोर्टामध्ये जातो, ते सिद्ध करायला लागतो. कोर्टामध्ये तोंडी पुरावे चालत नाहीत, कोर्टामध्ये कागदोपत्री पुरावे चालतात, म्हणून सदावर्ते केस जिंकतो. या सगळ्या गोष्टीत मित्रांनो ते तुमच्या कधी लक्षात येत नाही. आम्ही वारंवार सांगत आलेलो आहे की तुम्ही चुका करू नका, तुमच्या चुका नोंद केल्या जातात, तुमच्या चुका नुसत्या पोत्यामध्ये भरून ठेवल्या जातात, पोतं उचलून थेट कोर्टात जातं आणि ते पुराव्यानुसार तुमच्यावर कारवाई होतात. हे आम्ही तुम्हाला अनेक वेळा डोकं वाजून सांगितलेलं आहे. मात्र तुम्ही म्हणता हे आमच्या विरोधात आहेत. ठीक आहे, तुमच्या म्हणण्यानुसार आम्ही विरोधात तर विरोधात, मात्र जे कोणी लोक आमचे व्हिडिओ ऐकतात आणि आमच्या व्हिडिओमुळे त्यांनी शहाणे झालेत त्या लोकांसाठी हा व्हिडिओ आहे. ज्यांना कोणाला ऐकायचं असेल त्यांनी नका ऐकू, काही घेणं देणं नाही आमचं, आम्हाला काहीही म्हणायचं नाही. माझं आज माध्यमांनी तोंड का फिरवलं हा सगळ्यात मोठा सवाल आहे. आज नेत्यांनी तोंड का फिरवलं हा सगळ्यात मोठा सवाल आहे. तुम्ही म्हणत असाल की आमच्यावर ऑब्जेक्शन घेता, ऑब्जेक्शन मुळीच नाही, मात्र प्रश्नांची उत्तरं दिली पाहिजेत आणि ते कुणी द्यायचेत आम्हाला माहीत नाही. द्यायचे असेल तर द्या, अन्यथा देऊ नका. सरकार मागच्या आंदोलनाच्या वेळी, मागच्या उपोषणाच्या वेळी उशाला येऊन बसून राहायचं दोन दोन तास, आज का नाही येते ते? म्हणजे याचा अर्थ असा आहे का की जरांगे पाटलांच्या कोर्टामध्ये त्यांचा चेंडू आहे, त्यांचं काम संपलेलं आहे, त्यांच्याकडे जो चेंडू आला होता तो त्यांनी घेतला, मस्त गोंजारला, कलर बिलर काय त्याला मारला असेल नसेल, आणि तो उचलून पुन्हा जरांगे पाटलांकडे फेकलाय आणि जरांगे पाटील तो चेंडू आता कोणाकडेही फेकू शकत नाहीत शिवाय उपोषणाला बसल्याशिवाय. असं जर असेल तर द्या मला शिव्या, काय हरकत नाही. म्हणजे मी सवाल उपस्थित करतो म्हणून द्या शिव्या, काहीच हरकत नाही. सरकारने चेंडू जरांगे पाटलांच्या कोर्टात फेकलाय आणि तो त्यांच्याकडेच आहे आता. त्यांनी ठेवायचं चेंडू ठेवायचा, उपोषण करायचं, मागायचं नाही मागायचं, माघार घ्यायची, काय करायचं सगळं त्यांनी ठरवायचं. सरकार अजिबात दोषी नाही अशी सरकारची भूमिका आज शांत किंवा मग कुठल्याही प्रकारचं काहीही प्रतिकार किंवा मग काहीही उत्तरं न देता शांत असण्याचं एकमेव कारण हे असू शकतं की सरकारने त्याची प्रोसिजर केलेली आहे. म्हणजे सरकारने ते सगळे कायदेशीर प्रक्रियेमध्ये पूर्ण करून शांत आहेत. तुम्ही मेले वाचले तरी सरकारला काहीही फरक पडत नाही अशी परिस्थिती आहे असं म्हणणं चुकीचं अजिबात ठरणार नाही.
आणि जर तुम्हाला काही याच्याबद्दल वाटत असेल वेगळी परिस्थिती, म्हणजे आणखी फोडून सांगतो की सरकार मागच्या आंदोलनाच्या वेळी उशाला येऊन बसायचं, माध्यमं तिथून हटत नव्हते, दुसरं काहीही दाखवलं नाही माध्यमांनी. आज ते माध्यमं कुठं आहेत, काय आहेत, काय नेमकं करतात ते माध्यमं? हां, काहीही करत नाहीत, ते तुम्हाला फोकस करत नाहीत. जरांगे पाटलाची तब्येत खराब झाली सांगत नाहीत, ते सगळ्या गोष्टी लावून धरत नाहीत, सरकार का उत्तर देत नाही हे सांगत नाही. कारण माध्यमांना माहीत आहे कायदेशीर प्रक्रिया आहे, शासनाने कायदेशीर प्रक्रिया तुम्हाला अंधारात ठेवून केलेली आहे. आणि ती कायदेशीर प्रक्रिया म्हणजे तुम्ही म्हणाल की सरकारने जरांगे पाटलाच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर सरकार पडणार काय? काही नसतं पडत. त्यांनी कायदेशीर प्रक्रिया सगळी पूर्ण करून ठेवलेली आहे, कोर्टाला सांगून ठेवलेलं आहे आम्ही आम्ही हे सगळं गोष्ट केलं. आणि कोर्टाचा विषय लक्षात आला म्हणून सांगतो की कोर्टाने सुद्धा सांगितलं जरांगे पाटलांना हे आंदोलन लोकांना वेठीस धरून कसं काय तुम्ही करताय, एकदाच आज ठरवा आम्हाला आणि सांगा की तुम्ही आंदोलन करणार आहात की माघार घेणार आहात, मग आम्ही पुढचा निर्णय घेऊ. म्हणजेच काय तर सगळ्या गोष्टी कोर्टापर्यंत सगळ्या पोचलेल्या, शासनाने कायदेशीर प्रक्रिया सगळी पूर्ण केलेली, तुम्ही मरा नाही तर वाचा, असा सगळ्याचा प्रकार आहे का? हा सवाल पडलेला आहे आणि मला वाटतं तो सगळ्या लोकांना पडावा अशी माझी इच्छा आहे म्हणून बोललो. मित्रांनो, तुम्हाला यावर काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.